राहुल गांधी ज्यावेळेस हायड्रोजन बॉम्ब म्हणतात त्यावेळेस ती फुसकी त्या ठिकाणी लवंगी असते हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलं आहे काल तर ते स्वतःच असे सापडलेले आहेत की त्यांनीच मॉर्स केलेला फोटो दाखवला आहे असं काही चॅनल्सनी क्लिअर कट दाखवलेलं आहे त्या चॅनल्सनी जाऊन त्या वोटरची पडताळणी केली वोटर, के वोटर तिथेच सापडले फक्त राहुल गांधींनी त्यांचा चेहरा दुसरा दाखवलेला आहे हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे त्यामुळे अशा प्रकारे हे जे काही राहुल गांधींचं सा काम चाललेलं आहे कुठेतरी हा अजेंडा हा जो काही आमचे वेगवेगळ्या आमच्या देशामध्ये लोकशाही योग्य पद्धतीने नांदू नये असा विचार करणारे जे आंतरराष्ट्रीय फोर्सेस आहेत या फोर्सेसची विचारसरणी आणि राहुल गांधी यांची विचारसरणी हे आता एकत्र पाहायला मिळते आहे त्याच्यामध्ये कुठलाही भेद नाहीये ते फोर्सेसही हाच प्रयत्न करतायत की भारताच्या लोकशाहीवरनं आणि लोकशाहीनी तयार केलेल्या संस्थांवरनं जनतेचा विश्वास उठला पाहिजे आणि तेच प्रयत्न राहुल गांधी करतायत यातनं शंकेला मोठा वाव तयार झाला